Audio Jungle.
माजलगावकरांनो, सकाळीच उठून जुन्या बाजार रोडवरून गणपती मंदिर, गजानन महाराज मंदिर, स्वामी समर्थ केंद्रात, महादेव मंदिरात दर्शनासाठी जाताय ना? पण उद्यापासून थोडा रस्ता बदलावा लागेल, कारण मलिदा लाटण्यासाठी एका हाकेवर एकत्र येणारे नगर परिषदेचे तथाकथित नगरसेवक आणि बाजार समितीचे तथाकथित संचालक आता पहिल्यासारखे दमदार राहिले नाहीत. आजूबाजूच्या रहिवाशांना या रस्त्यावर मांस, मच्छी, कचरा टाकण्यास विरोध करण्याची हिंमत आता त्यांच्यात राहिली नाही. नगर परिषद व बाजार समितीच्या वादात या रस्त्याच्या स्वच्छतेचे कोणालाही सोयरसुतकही राहिले नाही. त्यामुळे रोजच या प्रचंड घाणीला ओलांडून देवदर्शनाला जाण्यापेक्षा आता तुम्ही आपला रस्ता बदलून गेलेले बरे नाही का? तुम्हीच सांगा.
झालाच नाही.
नाही या भावड्या तुला द्यायला.